त्रंबकेश्वर रस्त्यावर असलेले तळेगाव अंजनेरी गावात 22 वर्षीय विवाहित महिलेवर पती रोहित पुंडलिक खाटीकडून मारहाणीची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत ज्योती लोभीदास पगारे व रोहित पुंडलिक खाटीकडे यांचा विवाह 30 जून 2023 तारखेला झाला होता. लग्न झाल्यापासून लग्नात सोन्याची अंगठी दिली नाही म्हणून मयत ज्योती लोभीदास पगारे हिला नवरा, सासू सासरे आणि नणंद यांच्याकडून आर्थिक व मानसिक छळ केला जात होता. मयत ज्योती यांच्या घरच्यांनी आपल्या मुलीला त्रास होणार नाही व मुलगी सुखाने नांदावी यासाठी 25,000 रुपये दिले होते. मात्र 25,000 रुपये देऊनही मयत ज्योतीला तिच्या सासरकडून सोन्याची अंगठी यासाठी मानसिक व आर्थिक छळ केला जात होता. अशा मागणीची तक्रार देखील पत्नीने आपल्या माहेरी केली होती. त्यानंतर नवीन लग्न झाल्याने त्यांची समज काढून बोलचाल करून तो वाद नातेवाईकांनी मिटवले होते. मात्र गुरुवारी 28 डिसेंबर 2023 रोजी रोहित पुंडलिक याने व सासू सासरे आणि नणंद यांनी गरोदर ज्योतीला मारहाण करून लावारिसपणे सोडून निघून गेले. यानंतर ज्योतीने बाजूच्या महिलेचा फोन घेऊन ज्योतीने आपल्या वडिलांना फोनद्वारे कळविले. त्यानंतर वडील उमराणेवरून मुलीला बघण्यासाठी तळेगाव येथे पोहोचले. त्यानंतर ज्योतीच्या वडिलांनी व नातेवाईकांनी ज्योतीची परिस्थिती बघता मयत ज्योतीला त्र्यंबक येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल केले. मात्र ज्योतीची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला NASIK च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात तात्काळ हलविण्यात आले. NASIK च्या शासकीय जिल्हा रुग्णालय येथे ज्योतीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या संदर्भात मयत ज्योतीचे मामा साहेबराव दिनकर पगारे राहणार उमराळा यांनी त्रंबकेश्वर पोलीस ठाणा येथे नवरा, सासू सासरे, ननन यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास त्र्यंबक पोलीस करीत आहे.
मी गौतम सीताराम पालवे माझं नाव. आणि आज जी दुःखद घटना घडली आहे, मी त्रंबकेश्वरून आहे आणि माझी भाची जी होती ती उमराळ्यामध्ये होती आणि तिचं इथं तळेगावमध्ये एकत्र तळेगाव त्र्यंबकमध्ये रोहित खाटीकडे या तरुणाशी विवाह करून दिला आम्ही. त्या गेली फक्त 6 महिने झाले आहेत आणि त्यानंतर तिला त्रास सुरू होता. त्याच्यानंतर तिला मारझोड सुरू होती. आम्ही बऱ्याच वेळेस त्यांना सांगितलं, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे किंवा मग उद्धट असे भाषा वापरून ते नेहमीच अपमान करायचे. आता 8 दिवसापूर्वीच तिचे वडील आणि तिचे चुलते वगैरे येऊन तिला त्यांना सांगून गेले का बाबांनो मारझोड करू नका आणि झगडे भांडणं करू नका, सुख संसार करा. आणि आज 8 दिवस होता इकडं तर मुलीला काल मारलं त्यांनी 12 वाजता. ती 2 महिन्याची प्रेग्नंट होती. त्यानंतर मग तिला खूप त्रास व्हायला लागला आणि ते तिला मारून गायब झालेले आहेत, पळून गेलेले आहेत तिथून. तिच्या घरी कोणीच नाही आता. आम्ही पोलीस किंवा कंप्लेंट केली, पोलीस FIR म्हणजे अजून FIR झालेली नाही आहे. आता PMला आहे आम्ही, तर PMला बॉडी आणलेली आहे. आणि जोपर्यंत त्या नराधमांना अटक होत नाही, जोपर्यंत त्यांना शिक्षा होत नाही प्रशासनाकडनं, तो न्याय मिळवून द्यावा ही आमची अपेक्षा आहे. मागणी असे आहे का ज्यावेळेस अजून PM झालेला नाही आणि ज्यावेळेस PM झाला तर आम्हाला FIR नोंदवायला सांगितलेली, तर FIR नोंदवताना आम्ही FIR तो नोंदवणारच आहे, पण जोपर्यंत त्या लोकांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही, ही आमची प्रमुख मागणी राहील सर. आणि जो रोहित खाटीकडे हा हुंडाबळीची पण जो केस लावली पण, कारण त्याने 2 महिन्याची प्रेग्नेंट असताना तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तिला मरणाच्या दारात ढकलून तो पळून गेलेला आहे. त्याचा आम्हाला आहे ना म्हणजे पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. सासू सासरे आणि ननद पण खूपच अवघड आणि त्यांचे नाव आहेत अशा प्रकारे. रोहित कुंडलिक खाटीकडे हा तिचा पती, मयत ज्योती रोहित खाटीकडे तर हा तिचा पती आहे, त्याला अटक झालेली पाहिजे. त्याची बहीण अति शहाणी आणि अति म्हणजे उद्धटपणे उर्मटपणे बोलणारी, तिचं नाव आहे सोनाली संदीप तुपलोंडे. तिने आम्हाला बरेच म्हणजे असे विचित्र विचित्र शब्द वापरलेत आणि काय करायचं करून घ्या, तुम्हाला आम्ही सक्षम आहे, तुम्हाला काय पोलीस प्रशासनाचे तुम्हाला काय कुठपर्यंत जायचं तुम्ही जाऊ शकता म्हणे. आणि दुसरी गोष्ट, लक्ष्मी खाटीकडे आणि कुंडली खाटीकडे ह्या 4 जणांवर योग्यशीर कारवाई झाली पाहिजे सर, ही आमची फक्त भूमिका राहील. माहिती दिलेली सर, आम्ही तिथं सकाळी गेलो होतो आम्ही 6 वाजेला, तर त्यांनी FIR नोंदवली नाही. आधी त्यांनी आपल्या ED दाखल केली. ईडीच्या नंतर मग ते बोलले तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला इथून PM होईल त्यावेळेस त्याचा रिपोर्ट लागेल आणि नंतर तुम्ही रिपोर्ट घेऊन या, तुमची तात्काळ दखल घेण्यात येईल. असं मागणी आमची इतकीच आहे का आम्हाला पूर्णपणे न्याय मिळावा. आणि दुसरी गोष्ट, त्याला अटक होऊन म्हणजे अटक तर झालीच पाहिजे, पोलिसांनी त्याला आमच्यासमोर अटक केली पाहिजे, तोपर्यंत आम्ही डेड बॉडी हातात घेणार नाही.